रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं 32वं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. भक्तियोग सुरू झालेला आहे या प्रवचनापासून. 12वा अध्याय, ओवी नंबर 85. एरवी तरी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरान्न माग. याचा अर्थ असा आहे की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात आहे की जो माझा भक्त आहे त्याला संसाराची काळजी करायचं काय कारण नाही. राजाची बायको कधी भीक मागते का? तसं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जो माझा भक्त आहे त्याला काळजी करायची कारणच नाही, त्याला सगळ्या गोष्टी द्यायला मी समर्थ आहे. भक्तीचं महात्म्य समजून सांगतात भगवान श्रीकृष्ण की भक्त माझ्यावर पूर्णपणे अवलंबून राहिला, त्यांनी सर्व तन मन धन मला अर्पण केलं, परमेश्वरावर श्रद्धा ठेवली. भगवान सांगतात त्याला कोणाकडंही भिक्षा मागावी लागत नाही, कोणाकडं हात पसरावे लागत नाहीत, भक्ताला संसाराची चिंता करावी लागत नाही. आई ज्याप्रमाणे आपल्या मुलाचं संगोपन करतं, आता एक 5-6 महिन्याचं बाळ आहे, त्याला काही बोलता येतं का, सांगता येतं का मला भूक लागली, मला शी लागली, मला शू नाही, पण आईला समजतं की 12 दिवसाच्या 10 दिवसाच्या बाळाची सुद्धा बरोबर ओळखते की याला भूक लागली असेल, याने शू केली असेल, याला आता झोप आली असेल, नाही का, याला आंघोळीची वेळ झाली, आता त्याला आंघोळ घातली की तो शांत झोप. ही सगळं जसं आईला आपाप समजतं तसं आपण एकदा भगवंतावर श्रद्धा ठेवली, आपण त्याला आपल्या पित्याच्या जागी मांडलं की तो सुद्धा आपली काळजी आईप्रमाणेच घ्यायला सुरुवात करतो की बाबा याची पैशाची अडचण आहे, याला कुठल्या तरी मार्गाने द्यायला पाहिजे, त्याच्या मुलीचं लग्न अजून जमत नाही, आपण चांगलं स्थळ पाठवायला पाहिजे. हे आपोआप भगवंत करत राहतो. म्हणजे निश्चित भक्त आहेत <clears throat> त्यांना हा अनुभव नेहमी येतो की करून घेणारा कोणीतरी आहे, आपोआप चांगल्या गोष्टी घडत राहतात. भगवंताने आपली काळजी घ्यावी, आपल्या संकटात त्याने आपल्या पाठीशी उभं राहावं, म्हणून आपण सुद्धा कायावाच्या मनाने भगवंताची भक्ती केली पाहिजे. आपण त्याच्यावर श्रद्धा ठेवली पाहिजे. आपला प्रॉब्लेम काय आहे तर आपल्या मनामध्ये भगवंताबद्दल श्रद्धा नसते. आपण उपास करतो, तपास करतो, पण मनापासून श्रद्धाही नसते, विश्वास हा नसतो. त्याच्यामुळं आपल्याला हा प्रॉब्लेम येतो की आपल्याला देवाची अनुभूती येत नाही. भगवंत याविषयी सांगतात ते, अगा मानस हे एक माझ्या स्वरूपी संवृत्तिक, करुणी घाली निष्टंक बुद्धी निश्चयसी.
म्हणून माझ्या स्वरूपी मनबुद्धी इये निक्षेपी, हेतुलेन सर्व व्यापी मीच होसी. भगवंता श्रद्धा ठेवली की सर्व व्यापणारे भगवंत आहे. प्रत्येक गोष्टीत परमेश्वराचं अस्तित्व आहे. आपल्याला आता साहेबाकडे जायचं, साहेबाकडं काम आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा भगवंत आहे. मग जो भक्त आहे त्याला पहा, त्या साहेबाच्या हृदयातला जो परमेश्वर आहे तो साहेबाला चांगली बुद्धी देतो. बाबा याचं काय काय, याला रजा पाहिजे द्या, त्याला ॲडव्हान्स पाहिजे द्या, त्याला बदली पाहिजे द्या. म्हणून जे खरे भक्त आहेत त्यांना मनासारख्या गोष्टी घडताना आपोआप दिसून येतात. लोक म्हणतात यांचं फार मर्जी, मर्जी म्हणजे तो परमेश्वराचा भक्त आहे, म्हणून परमेश्वर त्याच्यासाठी प्रत्येक गोष्ट चांगली करायचा प्रयत्न करतो. आता भक्ती करायची म्हणजे काय, रात्रंदिवस मंदिरात बसा, पोथीच वाचा, जप करा, असं अजिबात नाही. मागं आपण अनेक प्रवचनामध्ये ते पाहिलेलं आहे की भगवान सांगतात ते या 24 तासामध्ये एकदा तरी तू माझी आठवण काढ, तुझे काय कर्म करशील ते मला स्मरून करत जा. पूर्वी पगार आला की देवाच्या समोर ठेवत नाही का, नवीन काही वस्तू घेतली की देवाच्या समोर कुंकू लावून ठेवत, की ही गोष्ट आणली बाबा हे तुझ्या सेवेसाठी. बायका नवीन साडी आणली की कुंकू लावून देवीच्या पायाला लावायच्या. पहिले एखाद्या सवाष्णीला म्हणजे तिच्यातले देवी रूप पाहून तिला नेसायला द्यायच्या. त्याच्या मागची जी भावना आहे की ती देवाला अर्पण करावी आणि मग आपण वापरावी. नैवेद्य दाखवतो म्हणजे काय करतो, देव खातो का नाही, पण आपला भाव की देवा हे स्वयंपाक केला हा तू प्राशन कर पाहिला, आणि मग ते अन्नसुद्धा प्रसाद होऊन जातं. तुम्ही जर, मी आता स्वतः अनुभव घेतलेला की भागवत सप्ताहामध्ये आपण जेव्हा भंडारा करतो, तुम्ही 800 माणसाचा स्वयंपाक केला तरी तो 10,000 माणसाला सुद्धा पुरतो. आता मी तरुणपणापासून भागवत सप्ताह करतो, एक तरुण वयातली बुद्धी की आम्ही पहिल्या वेळी भागवत सप्ताह केला, आता आमचं छोटंसं होतं, 1000 लोकांचा स्वयंपाक आम्ही केला, 1200-1300 लोकं जेवले तरी अन्न उरलं. आम्ही मग सगळ्या जवळपासच्या लोकांना वाटून टाकलं. आता पुढच्या वेळेस म्हटलं बघू बरं हे खरंच खरं आहे का की आपण कमी स्वयंपाक केला तरी पुरतो. आम्ही पुढच्या वेळेस मुद्दाम 750 माणसाचा स्वयंपाकाची ऑर्डर दिली. 2000 लोकं जेवलं तरी शेवटी एवढं लापशी उरलेच, कारण तो प्रसाद आहे, भगवंताच्या नावाने केलेला प्रसाद आहे. भगवंत बरोबर तो सगळ्यांना पुरवतो. हा अनुभव ज्याचा त्यांनी घ्यायचा असतो, हा अनुभव सांगून येत नाही. मग एखादं म्हटलं मी काय श्रद्धा नाही ठेवत, मी 800 माणसाचा स्वयंपाक नाही पुरणार ना. तुम्ही श्रद्धा ठेवा, की हे भगवंताचं आहे, भगवंत बरोबर ते पुरवठ्याला करतो. भगवंताची आठवण काढा, त्याची श्रद्धा ठेवा, याच्या व्यतिरिक्त भगवंताची काहीच इच्छा नाही. अथवा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या हाती अचुंबित न शकसी देवी. भगवान सांगतात आहे की तुझं मन चित्त तू माझ्या काही देऊ शकत नसला. आता आपला माणूस कामात असतो, कामात लक्ष जातं, अनेक व्यापामध्ये असतो, माणसाला त्या गोष्टीची चिंता असते, परमेश्वराचं चिंतन करायला वेळ मिळत नाही. तरी गाय ऐसे करी या आठा प्रहार माझारी मोटके निमिषभरी दज दे तू जाय. ठीक आहे, तुला नको देऊ, पण या अष्टप्रहार म्हणजे काय, 24 तासामध्ये एक निमिष, एक क्षणभर तर मला दे. नाही का? परदेशी असणाऱ्या पोराला आठवडाभर फोन नाही केला तर आई म्हणते, अरे रविवारी तरी एक थोडंसं 2 मिनटं बोलत जा माझ्याशी. काय असते आईची इच्छा? त्याला पैसे पाहिजे असतात का? नाही. काही वस्तू भेट पाहिजे असतं का? नाही. काय कर, 2 मिनटं फोनवर माझ्याशी बोल. बाहेरगावी पोरगा असेल तर आई तेच सांगते, किंवा तू मला निदान रात्री फोन करत जा, बरं वाटतं, पोरगा सुरक्षित आहे, आपली आठवण काढतोय, नाही का? भगवंतसुद्धा तशीच आपली आई आहे, तो सुद्धा आपल्याकडून तेवढीच अपेक्षा करतो की तू माझी आठवण काढ. पर रोजच्या क्षणभर आपण काय होतं की आपल्या विषय वासना कमी होतात. रोज आठवण काढल्याने काय होतं, आपल्या विषय वासना कमी होतात. आता खूप लोकांना रात्री झोप लागत नाही, डोक्यामध्ये काहीतरी विचित्र विचार येत राहतात, भीती वाटते, उद्या कसं व्हायचं वाटतं, नोकरीची चिंता असते. त्यांनी जर रात्री झोपताना भगवंताचं नामस्मरण केलं, भगवंत तुझी कृपा ठेव, तुम्हाला शांत झोप लागणारच. न सुटणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपोआप तुम्हाला मिळायला सुरुवात होते. आपोआप, अरे हे इतकं सोपं होतं, आपण किती काळजी करत बसलो. आपल्याला वाटत होतं हा माणूस आपलं काम करणार नाही, तो स्वतःहून आला आणि काम करून गेला. ही परमेश्वराची कृपा असते. परमेश्वर दिसतो म्हणजे काय, तर तो असं शंखचक्र गदा घेऊन तुमच्यासमोर उभा राहिला असं होत नाही, इतके आपण पुण्यवान नाहीत. मग आपल्याला परमेश्वराची अनुभूती येते म्हणजे काय, की आपल्याला न होणारी कामं व्हायला लागतात, आपल्याला शांत झोप लागते, आपले हातपाय धड राहतात, हीच परमेश्वराची अनुभूती आहे, नाही का? <clears throat> मग आपल्याला ह्या गोष्टीची सवय करायला लागते. लोक अहो लक्षातच नाही राहतो, मी विचार करतो की रोज 2-3 सकाळी नमस्कार केला, पण विसरूनच जातो. इतकी साधी गोष्टसुद्धा लोकं विसरतात. जेवणाचं विसरतात का? नाही. बायकोला फिरायला न्यायला विसरतात का? नाही.
लाईट चालू राहतो का नाही, आठवणीने बंद करता. मग परमेश्वराचं नाव घ्यायला विसरायचं कसं कारण? मग त्याच्यासाठी थोडीशी शरीराला सवय लावावी लागते. भगवंतसुद्धा सांगतात आहे की तुम्हाला ती सवय नसेल तर काय करा, पै अभ्यासाचे बळे एक गती अंतराळे, व्याघ्र सर्व प्रांजळे केले एकी. अभ्यास सतत केला म्हणजे सराव केला तर गती अंतराळे, आकाशात सुद्धा तुम्हाला फिरता येईल. कधी सांगितले? 750 वर्षापूर्वी, जेव्हा विमानांचा शोध नव्हता. ज्ञानेश्वर माऊली त्या काय सांगतात की तुम्ही अभ्यासाने अंतराळामध्ये सुद्धा फिरू शकता, व्याघ्र सर्प प्रांजळे, वाघ आणि सापाची सुद्धा मैत्री करू शकता. विष की आहारी पडे, रोज थोडं थोडं विष घेतलं तर विषसुद्धा आपल्याला बाधित होत नाही, विषाची सवय होऊन जाते. समुद्री पायवाट जोडे, समुद्रामध्ये सुद्धा आपल्याला पायवाट पूल बांधता येतो. 750 वर्षापूर्वी शक्य होतं का? नव्हतं. आता समुद्रामध्ये 5-5, 10-10 किलोमीटरचे पूल बांधले जातात. कशामुळं झालं तर कोणीतरी त्याचा अभ्यास केला म्हणून झालं. मग वाघ ब्रह्म थोकडे अभ्यास केले आणि अभ्यासाने मग तुम्हाला सगळे वेद पुराणसुद्धा तोंडपाठ करता येतात. म्हणून अभ्यासित काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यास केला. म्हणून अभ्यास केला तर कोणतीही गोष्ट म्हणजे दुष्कर म्हणजे का की अवघड आहे असं अजिबात. म्हणून माझ्यासाठी तू अभ्यास कर, रोज नामस्मरण करण्याचा प्रयत्न कर, माझी आठवण काढायचा प्रयत्न कर, आपोआप तुझं कल्याण झालेलं दिसेल. बरं, परमेश्वर दयाळू आहे. आपण एखाद दिवस विसरलो, काही चुका झाल्या, आपण आपल्या प्रामाणिकपणे भगवंताजवळ त्या कबूल करा की देवा काल मी विसरलो तुझं नामस्मरण कर, मला क्षमा कर. भगवंत दयाळू आहे. भक्ताकडून भगवंताची अपेक्षा काहीच नसते. मागच्या प्रवचनात पाहिले की त्याला फळ लागत नाही, फूल लागत नाही, प्रसाद लागत नाही, काही नाही. फक्त तुमच्या मनातला भाव त्याला गरजेचा असतो. म्हणून आपण मग काय करायचं की प्रत्येक कर्म करताना परमेश्वराचं स्मरण करायचं. म्हणजे हे पगार मिळाला ही तुझी कृपा, देवा आज मला फ्रीज घ्यायचं आहे, तुझी परवानगी दे, फ्रीज घेतो. देवा आज बायकोला सोनं घ्यायचं, देवा तुझी परवानगी दे. अशा गोष्टी आपण जेव्हा करत जातो तेव्हा ते सगळ्या गोष्टी आपल्याला लाभायला सुरुवात होते. म्हणून आपल्या कर्माचा अभिमान आपण ठेवायचा. जे चांगलं घडतं ते परमेश्वराच्या कृपेने घडतं अशी मनामध्ये भावना ठेवली की आपल्याला त्याचा त्रास होत नाही. त्याचं जे काही फळ आहे, चांगलं असो वाईट असो, ते भगवंत स्वतः सोसतो आणि तुमचं कल्याण साधून देतो.
भगवंताची भावना काय आहे याविषयी Dnyaneshwariमध्ये सांगितले, परी मने वाचा देहे जैसा जो व्यापार होय तो मी करतो आहे ऐसे न म्हणा. कायावाच्या मनाने आपण जे काही कर्म करतो ते मी करतो असं नाही आहे, तर परमेश्वराच्या इच्छेनुसार ते होतं असं मनात आणलं की आपल्या हातून पाप घडत नाही. करणे ना करणे हे आगवे तेच जाणे, विश्व चळतसे जेणे परमात्माने. हे विश्व ज्याच्यामुळे चालतंय तर त्याच्याच कृपेने आपण सगळ्या गोष्टी करत असतो. ही भावना मनामध्ये राखण राहिली की आपल्या हातून आपोआप जे काही घडेल ते परमेश्वराची कृपा समजायला आपल्याला सवय लागते. आणि जे जे कर्म निपजे ते थोडे बहुन म्हणिजे, निवांतची अर्पिजे माझ्या ठाई. मग माझ्या हातून हे काम अपूर्ण राहिलं म्हणून वाईट वाटायचं नाही, आणि मी एखादं काम पूर्ण केलं म्हणून अभिमाने बाळगायचं कारण नाही. आपण घर बांधायला काढलं ते पूर्ण होत नाही, त्याची इच्छा. नंतर मुलगा मोठा झाला तो घर पूर्ण करतो, परमेश्वराची इच्छा की त्याच्याकडून त्याला घर पूर्ण करायचं नाही का. म्हणून भगवान सांगतात की एखादी गोष्ट पूर्ण झाली म्हणून अभिमान करायचा नाही. आपल्या एखादी गोष्ट चांगली झाली, यश मिळालं, परीक्षेत पास झाला, निवडून आला, म्हणजे तुमच्या कर्तृत्वाने आला असं मानायचं कारण नाही, ते परमेश्वराची कृपा आहे असं समजायचं. <clears throat> परंतु काही वेळा लोक पहिल्यांदा निवडून येतात तरी मंत्री होतात, पंतप्रधान होतात. काही लोक 50 वर्ष निवडून जातात तरी कधी पंतप्रधान होत नाहीत किंवा कुठलं मंत्रिपद त्यांना काही वेळा मिळत नाही. म्हणून आपण जेव्हा भगवंताचं अस्तित्व मानू तर त्या अस्तित्व ठेवायला सुरुवात केल्याबरोबर आपली श्रद्धा वाढायला सुरुवात होते. आपण जेव्हा भगवंताला शरण जाऊ की देवा तुझीच कृपेने मी सगळं हे करणार आहे, तुझीच कृपा माझ्यावर राहू दे, असं जेव्हा काय तेव्हा आपल्या सगळ्या चिंता आपोआप नाहीशा होतात आणि मन शांत राहतं. मग तुम्हाला जेवण चांगलं जातं, झोप शांत येते, सगळ्या गोष्टीच्या हृदयामध्ये. नाहीतर माणसं काय होतं, अकाली म्हातारे होतात, चेहऱ्यावर दिसतं चिंता, काय रे काय नाही रे, आता मुलाचं घर झालं, नातवासाठी काहीतरी साठवायला पाहिजे. अरे तू तुझं जीवन जग, नातवासाठी कशाला पैसे ठेवतो, तो त्याच्या जीवावर घेईल. पण लोक आपल्या भारतीयांचं वर्णन आहे की भारतीय लोक श्रीमंत आहेत पण श्रीमंतासारखं जगत नाहीत, त्यांना भविष्याची चिंता जास्त असते. वर्तमान काळ छान जगा, आनंद भोगा, परमेश्वराचं नामस्मरण करा आणि जीवन तुमचं सार्थकी लावा. या अध्यायातून आपल्याला फक्त काय की परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, तो करतो हे माना, म्हणजे आपोआप तुमचं जीवन सुखकर होईल. आज आपण इथं हे 32वं प्रवचन थांबूया. तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती की या माझ्या यूट्यूब चॅनलवर हरिपाठ, त्याच्यानंतर पसायदानाची प्रवचनं आहेत, ज्ञानेश्वरीची प्रवचनं आहेत. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा, तुमच्या नातेवाईकांना पाठवा, फेसबुकवर टाका, व्हॉट्सअपवर टाका. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.